आज आपण पाहणार आहोत थालीपीठाची भाजणी कशी बनवायची त्याची रेसिपी. त्यासाठी भाजणीसाठी या वाटीचं मेजर घेतलेलं आहे. हे 3 वाट्या ज्वारी घेतलेली आहे. ती ज्वारी मी कढईमध्ये घेऊन ते नंतर दाखवते. यामध्ये ही 1.5 वाटी गहू घेतले, अर्धी वाटी मूग डाळ, या 2 छोट्या वाट्या आहेत, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ आणि ही 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. या वाटीमध्ये आपण 1 टेबलस्पून जिरा, 1 टेबलस्पून धना, 1 टेबलस्पून ओवा घेणार आहे आणि 1 टेबलस्पून बडीशेप घेणार आहे. ही कढई मी ठेवली गॅसवर. आता गॅस चालू करून घेते. हे 3 वाटी ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी छान अशी भाजायची आहे. लालसर कलर येईपर्यंत ज्वारीला आपण भाजणार आहोत. ज्वारी छान अशी भाजल्याने थालीपीठाचा वास पण छान येतो. एकदम परफेक्ट मेजरमध्ये मी सांगितलेले आहे थालीपीठ कसे बनवायचे खमंग असे. चला तर मग आपण आता ज्वारी भाजून घेऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल तरी पण कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. ज्वारी आता भाजत आलेली आहे, त्यामुळं इथं पटपट हलवायचं आहे, थांबायचं नाही. थांबले ज्वारी खाली लागू शकते, त्यामुळे पटपट हलवून घेते. सतत हलवत राहायचे. आता आपण एका ताटामध्ये ही ज्वारी आता काढून घेणार आहोत. एका ताटामध्ये मी ज्वारी काढून घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण गहू घातलेले आहेत. गहू पण भाजून घ्यायचे आहेत चांगले. ज्वारी गहू भाजायला थोडा वेळ लागतो. गहू भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपण आता तांदूळ घालणार आहोत. ही 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, 1.5 वाटी गहू घेतलेले आहे. मी परत एकदा माझ्या सांगते, 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ पण छान असे भाजायचे. तांदूळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. तांदूळ पण छान असे भाजून घ्यायचे.
तांदळाचा कलर चेंज होईपर्यंत तांदूळ भाजून घेतलेले आहेत. तांदूळ भाजून घेतले, तांदूळ भाजून होत आलेले आहेत. तांदूळ भाजून होत आलेले आहेत. आता मी इथं तांदूळ काढून घेते. त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे तांदूळ. तुम्ही बघू शकता तांदळाचा कलर चेंज झालेला आहे. हे बघा, तांदळाचा कलर चेंज झाला. छान असं आपण तांदूळ भाजून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ ताटामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये मी चणा डाळ घालते. चणा डाळ पण छान अशी भाजून घ्यायची आहे. चणा डाळ जरा भासावी लागेल. चणा डाळ पण छान भाजून घेतली. चणा डाळ अर्धी वाटी घेतली. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा.
यामध्ये आता अर्धी वाटी मूग डाळ घातलेली आहे. मूग डाळ पण छान अशी आपण भाजून घ्यायची आहे. इथे मी चेक केलं चणा डाळ भाजली का नाही. चणा डाळ छान अशी भाजून झालेली आहे ती. मूग डाळ आपण आता छान अशी भाजून घेतोय. मूग डाळ खाली करपण्याची शक्यता असते, मूग डाळ हलवत राहायची सतत, खाली लागू नये यासाठी. गॅसची फ्लेम हाय ठेवली मी, पटपट हलवून घेते. इथं मूग डाळ आता छान अशी भाजून झाली, आपण काढून घेऊ. मूग डाळ चिकटली होती इथं कढईला. मूग डाळ काढते मी. त्यामध्ये आता उडीद डाळ घालते मी, अर्धी वाटी उडीद डाळ. उडीद डाळ घरची उडीद डाळ आहे, त्यामुळे मी थोडी अगोदर भाजून ठेवलेली होती घरात, तीच घेतलेली आहे. त्यामुळे काही जास्त उडीद डाळ भाजणार नाही, थोडीशी गरम करून घेते उडीद डाळ याच्याबरोबरच. पांढरी उडीद डाळ घेतली मी. आता ही उडीद डाळ पण छान भाजली, ती पण आपण काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून जिरा, 1 टेबलस्पून ओवा, 1 टेबलस्पून धना आणि 1 टेबलस्पून बडीशेप असे घालून घेतो आणि भाजायचं आहे छान असं. कढई गरम झाली तेव्हा पटपट भाजून घ्यायचे.
गॅस बंद केले करपून येण्यासाठी. आता हे मी यामध्ये काढून घेते आणि सगळं मिक्स करते. तर तुम्हाला भाजणी कशी बनवायची हे आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. काय चुकलं असेल तरी कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा प्रतिसाद कायम असाच राहू द्या. हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर मग असेच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. थालीपीठ कसे बनवायचे ते उद्याचा ब्लॉग असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.